नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशी काही सुगंधित फुलांची रोपं जी तुम्ही जर तुमच्या गार्डनमध्ये लावली तर तुमचं गार्डनमध्ये तुम्ही स्वर्गासारखा अनुभव करशाल. इसका इतका छान असा सुगंध या फुलांचा मिळतो. तर आपण कोणती कोणती फुलं आहेत ते आपण आज बघूया, कोणती कोणती रोपं आहेत त्या फुलांची जी सुगंध देतात ते आपण आज बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मोगऱ्याचे रोपं आहेत. बघू शकता किती छान पद्धतीने याला फुलं आलेली आहेत. हा कळीचा मोगरा आहे, पाकळ्यांचा मोगरा आहे आणि हा या ठिकाणी बघू शकता याचा गुच्छाचा मोगरा आहे. असे दोन प्रकारचे मोगरे या ठिकाणी आहेत. तर या मोगऱ्यांना, या फुलांना खूप सुगंध आहेत. त्यानंतर दुसरं फुलाचं सुगंधित फुलांचं झाड आहे ते म्हणजे kunda. बघू शकता मित्रांनो, ही कुंद्याची फुलं आहेत ज्यांनासुद्धा खूप प्रमाणामध्ये सुगंध असतो. तर ही एक वेली आहे जी तुम्ही याला गार्डनवर तुम्ही थोडं छप्पर वगैरे तयार करून त्याच्यावर तुम्ही हे वेल चढवू शकता. याच्यामुळे खूप छान अशी सावली पण होते आणि फुलंसुद्धा याच्यामुळे भरपूर प्रमाणात येतात आणि सुगंधित असल्यामुळे याचा सुगंध खूप छानपणे दरवळतो. त्यानंतर मित्रांनो, दुसरं सुगंधित फुलांचं वेली म्हणजेच जुई. तर या ठिकाणी बघू शकता या जुईला आणखी रो फुलं आलेली नाहीत. याची मी कटिंग केलेली असल्यामुळं आता हे नवीन स्प्राउटिंग काढलेली आहे, त्यामुळे याला फुलं यायला वेळ लागतील. तर हे एक सुगंधित फुलांचं वेल आहे, kunda सॉरी ज्याला जुई म्हणतात. त्यानंतर सुगंधित फुलांचं हे एक वेल आहे. तर तुम्ही ओळखू शकता पानांवरून, हे आहे जाईचं रोप. यालासुद्धा पांढऱ्या कलरचे सुगंधित फुलं येतात, यांना खूप सुगंध असतो, ज्यांचा सुगंध खूप छान पद्धतीने दरवळतो. तर मित्रांनो, हे सुद्धा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावू शकता. सध्या याची कटिंग केलेली असल्यामुळे याला फुलं आलेली नाहीत. तर मित्रांनो, हे आहे चार प्रकारचे सुगंधित फुलांची रोपं जी तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावून तुमच्या गार्डनची शोभा वाढवू शकता आणि सुगंधाचा आनंद, फुलांच्या सुगंधाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.